Preview, preview.
मिळतं फळ. आणि म्हणून आपण होऊ सर्व एकत्र येऊया आणि आपल्या संघटनेच्या पाठीमागे उभे राहूया. वर्गणी भरत नाही. मी वैजापूरमध्ये दहा बारा पंधरा लोकांना भेटलो, वर्गणी देत नाही दोनशे रुपये. काय तर म्हणजे आमचं काम होऊन जाईल. अरे काम कसं होईल? ही शक्ती आहे म्हणूनच आपलं काम होतं. शक्ती नसती संघटनेची. मुंगी माहिती आहे तुम्हाला? चींटी जब दीवारों पर चढ़ती है, गिरती है चढ़ती है, गिरती है चढ़ती है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना. रगों में साहस भरता है, उसकी हर कोशिश बेकार नहीं होती. कोशिश करने वालों की महाराणे साहब और स्वतंत्र साहब की हार नहीं होती. लेकिन इसीलिए हमको सबको उनके पीछे खड़ा रहना चाहिए. डब्ल्यू एच ओ माहिती तुम्हाला? वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचं एक बुलेटिन निघालेलं आहे. ऐंशी वर्षापर्यंत फक्त तीन लोक जगतात, साठ सत्तर वर्षापर्यंत फक्त साठ लोक जगतात, साठ वर्षाच्या आतले चार पाच अकरा टक्के राहतात. आपलं जीवन अजून आपण सक्षम आहोत, सदृढ आहोत, निकोप आहोत. या म्हाताऱ्या व्यक्तींना बघितल्यानंतर म्हातारा म्हणा, यंग सिनियर पायरी चढताना त्यांना दम लागत होता, पण ते काय सशक्त होते. असं सशक्त राहायचं असेल तर संघटनेशिवाय पर्याय नाही. आपण संघटित होऊया. आपल्या पत्नीच्या नावाने किंवा पतीनं पत्नीच्या नाव किंवा पतीनं पत्नीच्या किंवा पत्नीनं पत्नीच्या नावाने नॉमिनेशन करूया. एकच या ठिकाणी सांगतोय मित्रांनो, आपल्याला खूप दिवस कमी राहिलेले. छापा की काटा. तुमच्या बायकोला सोबत घेऊन जा बँकेत. तुमची बायको अडाणी असेल, तिला रांगेत.
नमस्कार, मी पेन्शनर असोसिएशनचा अध्यक्ष वसंत सबनीस तथा विभागीय उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य शिखर परिषद पुणे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून ही संघटना स्थापन झालेली आहे. या संघटनेमध्ये एकूण आज आज तागायत नऊ हजार सभासद आहे की ज्यामध्ये शिपायापासून कलेक्टर, कमिशनर, डॉक्टर, इंजिनियर सगळे या कॅटेगरीचे लोक सगळे आहेत. आणि पेन्शनरचं कार्य असं आमचं आहे, सतत पेन्शनरचे प्रश्न सोडवणे. पेन्शनरचे प्रश्न आहे, त्यांच्या वेळे वेळोवेळी महागाई भत्ते, डी ए आहे, जे आहे ते सगळं मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. कमिशनर ऑफिसला आहे, कलेक्टर ऑफिसला जातो, त्याच्यानंतर तुमचे कॉर्पोरेशन एरिया आहे तिथं पण जाऊन प्रयत्न करतो आणि बरेचसे लोकांचे आम्ही प्रश्न सोडतो. आमची पेन्शन अदालत जिल्हा परिषदमध्ये गेल्या पाच वर्षापासून दोन ता दोन महिन्यानंतर होत असते रेग्युलर पेन्शन. त्याच्यात काही पेन्शनचे प्रश्न आहे, त्याच्या महागाई भत्ता असो, त्याचं फिक्सेशनचा असो, त्याचे काही वा वाढीव मागावी भत्ते काही राहिले असतील, हे सगळं त्याला मिळून त्या अदालतमध्येच देतो. त्या अदालतमध्ये एच ओ डी असतात, एच ओ डी समोर आम्ही सगळे काम करून देतो. आणि हेच एवढंच नाही करत, आम्ही समाजकार्य, समजा करुणानिधी आहे तीन लाख रुपये दिलेले आहेत, त्याच्यानंतर तुमचा गडचि गडचिरोली असेल वगैरे असेल, असे जे काही आपदग्रस्तासाठी शासनाच्या मुख्यमंत्री निधीमध्ये आम्ही हा पैसा जमा केलेला आहे. तर असं सतत आमचं कार्य चालू आहे. आता आमचे प्रश्न सत्तावीस तारखेला मोर्चा आहे, त्या मोर्चामध्ये आम्ही जाणार आहोत. ते प्रश्न आहेत मेडिकल अलाउन्स, त्यानंतर पासष्ट वर्ष, सत्तर वर्ष आणि पंच्याहत्तर. पासष्ट वर्षाला पाच टक्के, सत्तरला दहा टक्के, त्याच्यानंतर पंच्याहत्तरला पंधरा टक्के. हे बेसिकमध्ये वाढ काही स्टेटमध्ये मिळालेलं आहे. आमचा प्रयत्न आहे तो मिळावा, तसंच वैद्यकीय भत्ता मिळावा यासाठी प्रयत्न चालू आहे. धन्यवाद. हा हा आझाद मैदान मुंबई, आझाद मैदान मुंबई सत्तावीस बाराला. या सर, पुढे सगळे.
नमस्कार, मी एन डी मारणे, अध्यक्ष, महाराष्ट्र पेन्शनर असोसिएशन पुणे. आमची ही असोसिएशन पूर्ण महाराष्ट्रामध्ये चौतीस जिल्हे आणि मुंबई शहर उपनगर इकडं सर्व ठिकाणी महाराष्ट्र पेन्शनर असोसिएशनच्या माध्यमातून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न, सेवानिवृत्तांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्याचं काम ही संस्था करत आहे. ह्या संस्थेला एकोणीसशे साठ साली स्थापन झाली आहे. त्यामुळं आज जवळपास त्रेसष्ट वर्ष या संघटनेला कार्यरत असलेली झालेली आहे. तेव्हापासून सेवानिवृत्तांचे वैयक्तिक प्रश्न असतील, सामूहिक प्रश्न असतील, जे जे प्रलंबित प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नांची सोडवणूक करण्याचं काम ही आमची असोसिएशन संस्था करत आहे. की जे वयोमानानुसार वय झालेलं आहे त्यांना काही स्वतःहून स्वतःची कामं कार्यालयामध्ये जाऊन करता येणार नाहीत, अशांचे प्रश्न ते पेन्शनधारक आमच्याकडे तक्रार करतात आणि त्या तक्रारीचं निवारण करण्याचं काम ही संस्था अखंड करत आहे. आमचे बरेच प्रश्न प्रलंबित आहेत. हे प्रलंबित प्रश्न आम्ही लेखी स्वरूपामध्ये शासनाकडे संबंधित मंत्री महोदय, मग त्यामध्ये मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, संबंधित खात्याचे मंत्री असतील, त्यांच्यापर्यंत लेखी आणि तोंडी स्वरूपामध्ये त्यांच्याबरोबर अनेक वेळा चर्चा होऊनही जे प्रश्न आमचे प्रलंबित आहेत ते प्रश्न सोडविण्यासाठी आम्ही महाराष्ट्र पेन्शनर असोसिएशन, मुंबई राजपत्रित महासंघाचे सर्व अधिकारी आणि बृहन्मुंबई इथले सेवानिवृत्त कर्मचारी या संयुक्त विद्यमाने सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आझाद मैदान मुंबई इथं आम्ही एक दिवसाचं लक्षवेधी धरणे आंदोलन दिन म्हणून साजरा करत आहोत. ह्या वयामध्ये उपोषण करणं, उपोषणाला बसणं साधारणपणे कर्मचाऱ्यांचा विचार करता उपोषण करण्याऐवजी एक दिवसाचं लाक्षणिक लक्षवेधी दिन म्हणून आंदोलन करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. नजीकच्या काळात जर प्रश्न आमचे सुटले नाहीत तर तो एक दिवसाचा लाक्षणिक आंदोलनाचा कार्यक्रम आम्ही सत्तावीस तारखेला आझाद मैदान मुंबई येथे निश्चित स्वरूपात करणार आहोत. धन्यवाद.